नमस्कार मित्रांनो, Entertainment world मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन 6चा 34वा दिवस सुरू आहे आणि घरातील स्पर्धकांनी अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. बिग बॉस म्हटलं की भाऊचा धक्का हा आलाच आणि सगळेजण भाऊच्या धक्क्याची वाट पाहत असतात. भाऊच्या धक्क्यावर नेहमीच रितेश देशमुख कोणा ना कोणाची शाळा घेत असतो. भाऊच्या धक्क्यावर प्रत्येक विकेंडला आठवड्याभरातील स्पर्धकांच्या चुका दाखवून दिल्या जातात आणि त्यांना खडे बोल सुनावले जातात. अशातच आता या आठवड्याच्या विकेंडला भाऊ कोणाची शाळा घेणार याकडे साऱ्यांचं लक्ष आहे. असं असतानाच आता कलर्स मराठी वाहिनीने एक प्रोमो शेअर केला आहे आणि यात भाऊ रुचिताला चांगलंच सुनावताना दिसत आहे. रितेश रुचिताला म्हणतो, रुचिता, दीपाली यांच्याकडे बघून तुम्ही काय केलात? आत थुकलात. तुम्ही जे वागलात ते कुठल्याच आईला आवडलं नाही. यावर रुचिता भाऊ असं म्हणते तेव्हा रितेश तिला थांबवतो आणि म्हणतो, मी बोलतोय, तुम्ही जे बोलतात ते महाराष्ट्रातील कुठल्याच आईला आवडत नसल. ओ, तुम्हाला जर असे एक्सप्रेशन द्यायचे असतील तर आत जा, भाऊच्या धक्क्यावर तुम्हाला जागा नाही. अप अँड गो, ए बंद करा, असं म्हणत रितेशने भाऊच्या धक्क्यावरून रुचिताची हकालपट्टी केली आहे. त्यामुळे भाऊच्या धक्क्यावर रुचिताची चांगली शाळा पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.